तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र झालेल्या एका सभेत धनंजय मुंडेंनी नाव न घेता वाल्मिकी कराडांची आठवण भर सभेत काढल्याचं समोर आलंय यावरून आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंडेंवर निशाणा साधला त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिकी कराड यांच्याविषयीच ते बोलतात असं जर तो मानला असेल तर मी काय ऐकलं नाही ते असं जर मानलं असेल तर त्याच्यासारखा मीच माणूस दुसरा कोणी नाही तर संतोष भाई ते जर म्हणत असला की मला दोन्ही वासवते तर त्या धन्या इतका दुसरा हेच माणूस या पृथ्वी तालावर दुसरा असूच शकत नाही तो मित्र असो किंवा ते सोयरा असो वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते काढत असला अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचे हेही लक्षात आलं पाहिजे परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे आज कुठली असू द्या महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा याची शब्दातून का होईना जर तो मानला असाल तर शब्दातून कावयाना उघडं पडलं फक्त आणि फक्त गुंडगिरी भ्रष्टाचार करणं लोकांच्या जमिनी हटवणं कोणाचे फ्लॉट हटपवणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे ओळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा कोणालाही ब्लॅकमेल करायचं मग मंत्री असं सरकार असं अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकरा बाळासाठी लावायचा ही इतकं भयंकर पाप तो करत होता जर तसं म्हणत असत तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे किती पापी वृत्तीतून किती गुंडगिरीतून शो हो पैसा आणि राजकारण उभा करत होता असल्या राजकारणासाठी आणि लोकांसाठी जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही इथून कुठेतरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून अजित पवार डोळे उघडले पाहिजेत नसता तुम्ही खाको ना पुन्हा ते म्हणाले की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा त्याचा अर्थ तेव्हा याचा अर्थच तो होतो मग याच्यावर अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता त्या बीडच्या जेलमधला कारागृहातला तो यांनीच तर बदललं नसेल ना याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे कारण ते जरा जेल टाईट होतात कायद्याला धरून होतात आणि त्या सत्य तो सत्य करतात अशी माहिती आहे किंवा आमच्याकडे बीडमधूनच कळालेली ते तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र